Radio City.
बर्थडेसाठी मला फोन केलाय साखरे साहेबांनी पिंपळ सौदागर होऊन विश करतात काळकुटे, येळवंडे, त्यानंतर नपते, भुसुरे, त्यानंतर वाडेकर, गोंजारी, उबाळे आणि एस पी साखरे ग्रुप. इकडे radio city ninety one point वनचा group सुद्धा.
हॅलो.
हॅलो, मामा बोलतोय.
नमस्ते बाबा.
मला शुभम, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एस पी साखरे ग्रुपकडून नपते, दरेकर, गोंजारी, अं, काळकुटे, अं, भोसुरे आणि अं, आपलं काय आठवणीत ये ना.
<laughs>
<laughs> चाकणची चाकणची नाणेकर यांच्याकडून सर्वांकडून तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. नाही. धन्यवाद.
Okay okay.
देऊया सदिच्छा, जन्मदिवस हा आनंदाचा देऊया सदिच्छा. सुख समृद्धी होवो वृद्धी हीच आमची इच्छा. सुख समृद्धी होवो वृद्धी हीच आमची इच्छा. वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.